प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
खासदारांच्या संख्येनुसार आज महाविकास आघाडीतील सर्वात मोठा पक्ष म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसोबत राष्ट्रवादी, शरद पवार गट आणि काँग्रेस हे पक्ष तर असतीलच आणि वंचित बहुजन आघाडीची साथ देखील त्यांना मिळू शकते. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये जर हे चौथे चारही जे पक्ष आहेत ते जर सोबत लढले तर या आघाडीमधला सर्वात मोठा पक्ष बनण्याची पुन्हा एक संधी जी आहे ती उद्धव ठाकरेंच्या सेनेकडे असेल. आणि उद्धव ठाकरे यांचे जवळपास दहा असे खासदार आहेत ते जे निवडून येऊच शकतात आणि ज्याचा थेट जो फटका असेल तो शिंदेच्या शिवसेनेला बसू शकतो. अशा कुठल्या दहा जागा आहेत जिथे उद्धव ठाकरेंचे खासदार एक हाती निवडून येऊ शकतात, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtrabhumi. सर्वात आधी आपण मुंबईच्या मध्ये पाहिलं तर मुंबईमध्ये जे काही जो शिवसेनेचा गड मानला जातो त्यामधला पहिला मतदारसंघ जर आपण पाहिला तर तो म्हणजे कल्याण. कल्याणमध्ये खुद्द मुख्यमंत्र्यांचे पुत्र श्रीकांत शिंदे जे खासदार आहेत ते जर त्यांना जर हरवायचा पूर्ण जो प्रयत्न आहे, पराभव करण्याची जी स्ट्रॅटेजी आहे ती उद्धव ठाकरेंनी आखलेली आहे आणि तिथून सुभाष भोईर जे आहेत त्यांना तिथे लोकसभेची उमेदवारी देण्यात येऊ शकते. याशिवाय त्यांचा गड जो मानला जातो शिवसेनेचा तो म्हणजे दक्षिण मुंबई, तिथून सध्या अरविंद सावंत हेच सेनेचे खासदार आहेत आणि ते खुद्द अजूनही आपल्याला ठाकरे गटासोबत असलेले पाहायला मिळतात. म्हणजे ती दुसरी जागा आहे जिथे ते निवडून येऊ शकतात, सेनेचा एक अजून खासदार तिथे येऊ शकतो. तिसरा खासदार जो आहे तो म्हणजे ठाण्यातनं येतात राजन विचारे. ठाण्यातून जर पाहिलं, ठाणे जिथे बंडाचं केंद्रस्थान आपण म्हणतो किंवा जिथून मुख्यमंत्री येतात त्यांच्याच मतदारसंघातून ठाण्यामधून राजन विचारे जे आहेत ते पुन्हा एकदा ठाकरेंच्या बाजूने शिवसेनेकडनं आपल्याला पाहायला मिळतात आणि तेच शिवसेनेकडनं पुन्हा एकदा खासदार म्हणून आलेले आपल्याला पाहायला मिळू शकतात. याशिवाय हे तीन खासदार जे आहेत ते आपल्याला मुंबई प्रांतातनं यायला पाहायला मिळतात. याशिवाय जर आपण पाहिलं तर उत्तर पश्चिम असेल किंवा दक्षिण मध्य असेल किंवा राहुल शेवाळेंचा जो मतदारसंघ येतो तो तिथे सुद्धा ठाकरे गटाचं पारडं जे आहे ते जड असणार आहे. पण या तीन शिवाय छत्रपती संभाजीनगरची जी जागा आहे, जो शिवसेनेचा मुंबईनंतरचा जर मोठा गड कुठला असेल तर तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर आणि ह्या लोकसभेची जी जागा आहे ती देखील ठाकरे गट जिंकू शकतो. कारण काय आहे, त्यावेळी दोन हजार एकोणीसला अगदी काही हजारांच्या मताने, चार हजारांच्या फरकाने फक्त इथे त्यावेळीचे खासदार जे होते ते पडले होते चंद्रकांत खैरे, आणि त्यावेळी त्यांच्याकडे वंचितची साथ नव्हती. आता वंचित बहुजन आघाडी जी आहे ती ठाकरेंसोबत आहे आणि त्याचा फायदा देखील त्यांना या जागेसाठी होऊ शकतो. या मतदारसंघातनं चंद्रकांत खैरे यांचं जे पारडं आहे ते जड असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आणि म्हणून कदाचित पुन्हा एकदा त्यांना उमेदवारी देऊन हा चौथीची जागा आहे ती आपल्याकडे केली जाऊ शकते.
ठाकरे गट आपल्याला सध्या आपल्याकडे ती जागा घेऊ शकतो. त्यानंतर पाचवा जो खासदार आहे ते येऊ शकतात रायगड जिल्ह्यातून. सध्या सुनील तटकरे अजित पवार गटाचे जे खासदार आहेत ते तिथे आहेत खासदार म्हणून, त्यांच्या विरुद्ध अनंत गीते हे ठाकरे गटाकडे आहेत आणि तेच तिथून पुन्हा एकदा निवडणूक लढवू शकतात. रायगडमधून सुद्धा शिवसेनेला तो पाचवा खासदार मिळू शकतो आणि तिथे देखील त्यांचा तो गड मानला जातो. रायगडमधून पुन्हा एकदा अनंत गीते हे निवडून येऊ शकतात. सहावा खासदार जे आहेत ते सध्या जे स्टँडिंग खासदार आहेत रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघ आणि यामधून विनायक राऊत जे अजूनही आपल्याला ठाकरेंसोबत असल्याचे पाहायला मिळतात त्यांना देखील विनायक राऊत यांना देखील पुन्हा तिकीट मिळू मिळू शकतात आणि तेच रत्नागिरी सिंधुदुर्गमधून खासदारकी लढवू शकतात आणि जिंकू देखील शकतात. सातवा जो मतदारसंघ आहे तो मावळ आहे, जिथून गद्दार म्हणून किंवा ज्यांच्यावर आरोप झाला, ज्यांनी पक्ष सोडला असे श्रीरंग बारणे यांच्या विरोधात संजीव वाघेरे ज्यांनी नुकताच ठाकरे गटात प्रवेश केलेला आहे त्यांना तिथे तिकीट मिळू शकतं. याशिवाय आठवा जो मतदारसंघ आहे तो आहे कोल्हापूरचा. कोल्हापूरची जी जागा आहे सध्या तिथे जर आपण पाहिलं तर तिथले जे खासदार आहेत संजय मंडलिक जे आहेत ते सदाशिवराव मंडलिक जे आहेत ते तिकडे गेलेले आहेत शिंदे गटात आणि ती जागा तिथे संजय पवार जे लो राज्यसभेला मागच्या वेळी पडले होते आणि त्यांच्या नावाची चिन्ह जी चर्चा होती, सध्या ते जिल्हा प्रमुख आहेत शिवसेनेचे, त्यांना ती जागा दिली जाऊ शकते. आणि कोल्हापूरमध्ये सुद्धा एक चांगलं वोट बँक जो आहे ती आपल्याला सेनेची असल्याची पाहायला मिळते, ती जागा देखील ते निवडून आणू शकतात. नववे जी जागा आहे ती म्हणजे परभणीची, जिथे बंडू उर्फ संजय जाधव जे आहेत ते ठाकरे गटात असल्याचे आपल्याला पाहायला मिळतात. अजूनही परभणी देखील आज शिवसेनेचा गड मानला जातो आणि या परभणीमधून लोकसभेला जी जागा आहे ती पुन्हा निवडून आणू शकतात. संजय जाधव, बंडू जाधव जे आहेत ते पुन्हा इथे निवडून येऊ शकतात. या नऊ जागांशिवाय दहावा जो गड आहे तिथले सुद्धा स्टँडिंग खासदार आहेत धाराशिवचे ओमराजे निंबाळकर, ही दहावी जागा आहे धाराशिवची, जिथून उद्धव ठाकरे पुन्हा त्यांना तिकीट देऊ शकतात आणि ते पुन्हा एकदा निवडून येऊ शकतात. तिथे भारतीय जनता पक्षाचे खासदार आमदार जे सध्या आहेत राणा पाटील हे पुन्हा उभे राहू शकतात खासदारकीसाठी, पण तिथे देखील पारडं जे आहे जड असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं ते म्हणजे उद्धव ठाकरे यांचं. या दहा जागा आहेत, दहा खासदार आहेत जे तिथे पुन्हा निवडून येऊ शकतात. याशिवाय अजून कुठल्या जागा आहेत जिथून खासदार म्हणून जिथून खासदारकीसाठीच्या ज्या जागा आहेत जिथे उद्धव ठाकरेंचं पारडं जे आहे ते जड असू शकतं. कमेंट करून आम्हाला तुमचं मत नक्की कळवा. धन्यवाद.